श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्वदत्त दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परंसुख कैवल्य ज्ञानमूर्ती द्वादश गगन सदृश तत्वसिद्धी लक्ष एक नित्य विमलचंद सर्वसाक्षी दिवुत्र गुंडाई सद्गुरु नमामि. ओम रक्ताय रक्तवर्णाय पद्मे शिवाचे कटाचे टोपीचे मालाचे दंडे कटाक्ष रक्षक त्रिगुणरहित कलियुगे श्री स्वामी समर्थ धारकम पाहि माम पाहि माम पाहि माम. आता कुरिया प्रार्थना जय जयाची अपकर्ण परत्म केवली सदन ब्रह्मानंद इतिवर्य जय जयाची पूर्ण पुरुषा लोकपरक संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडा शिविदश जगद्गुरु सुखदायिनी सर्वसाक्षी करुणालया भक्त जन तारया अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्ट दीपक लग्न समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तुझं एक स्वामीनाथा माझ्या ठायवरता मी कोणाचे नसो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शांती शांती. आता क्रिया प्रार्थना जय जयची अपकर्ण परत्मे केवले सदन ब्रह्मानंद येती वर्य जय जयाची पूर्ण पुरुषा लोकपरक संरक्षण अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्ट दीपक लग्न समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तुझं एक स्वामीनाथ माझ्या ठायवरता मी कोणाचे नसो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू तुझी वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्ट दीपक लग्न समग्र तुझ रूपे नटल्याशी करता आणि करविता तुझं एक स्वामीनाथा दाता आणि देवता तू समर्थ आणि जय जगमानी स्थिर तुझ व्यापले समग्र आदिमग्र कोठे नसे पाहता सोन्या संसार प्राचीन तो नव रूपे नारशी आणि तुझ एक विशेष वेदांत तर्कशास्त्रे शास्त्राचे नाव विष्णू शंकर एक सर्गे कुठेच झाले सर्व सहित आम्ही केवळ गेले अल्पमती करुणा केली आपली स्तुती सहस्रमुखी शिनलाग्या दिवर्णिता दृढ ठेवली चरणी माता रक्षा समर्थ कृपा कटाक्षाने दीनानाथा दासाकडे पाहता. इतकी प्रार्थना अनवजी आपल्या मना कृपा समुद्राविना आश्रय देजे सदैव पापताप आणि त्यांनी सर्व जाणून सुनी लोकी सुखी देऊनी परलोकी करावे दुसरा आभो सागर याची पावा पहिलं तरी तो चरणी संचार प्राप्त उमजला ते आशा मनुष्य तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बोलीन न बाधो तुझ्या कृपेने किती वर्णू आपले गुण द्यावे माझं सुख साधना अज्ञान तिमिर ज्ञानार्का गुणे शांती मनी सदा असो वृथाभिमान नसो सदा समाधान असो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे निरसुनी भजनी चित्त असो वृथा विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम तुझे भजन उत्तम देणे सुगम दुर्गम जो भगवंत व्यावहारी वर्तन पुढो भ्रांती चित्त अंगी न यावे सत्य सत्य विजय सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन इतके द्या वरदान. कृपा करून या समर्थ असोनिया संसार प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी करता आणि करविता तुझा सामान्यता. माझे ठाय वार्ता मी पणाचे नसो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा. श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. शुक्ष पक्षीचा शशिकर वाडे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्यायी वाडे दृश्य ध्यायचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा कपट युक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थ खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रीचा पूर्ण कृपा मजवूनी आता या बाळप्पा प्रिय असे झाला वर्तले असे वर्तमान. बाळप्पा एकनिष्ठ तरुण या स्वामी सेवा रात्रंदिन अत्यंतरे करीत असे स्वयंपाकाधिक करावयासी लज्जा वाटतसे. त्यासी तयाचे एके समयासी काय बोलिले समर्थ निर्लज्ज सानिध्य गुरु असे जाण निरंतर ऐसे बोलता गुरु बाळप्पा मनी समजला अनेक उपाय करोनी.
शुद्ध केले बाळप्पाचे मन. स्वामी विन दैवत अन्य नसेची थोर या जगी. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती ते तेने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थचे नाना प्रकार बोलोनिया करी सर्वांचा अपमान. परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होतो तेची. परी कोण एके दिवशी मध्यरात्रीच्या समयाशी लघुशंका लागता स्वामींशी बाळप्पाने उठविले. स्त्रीचे धरून या करी घेऊन या गेले बाहेरी. पाहुनिया ऐसी परी बाई अंतरी कोपली. म्हणे याने येऊन या स्वामी केले आप आपणा आधीन झाले गेले श्रेष्ठपणा. अपमान झाला तेचा पुरी बाळप्पासी त्रास देतो अहर्निशी. गाऱ्हाणे सांगता समर्थासी बाईचे शब्द ताडिले अक्कलकोटी श्री समर्थ प्रथम त्याचे करीत तो चोळप्पा विख्यात. स्वामी भक्त झाला एक तात्पर्य स्वामी सेवेच तो करीत. तयासी द्रव्यांश बहुत असे सारप्रत लागती दिवाळाचा सण येत राजमंदिरात समर्थ राहिले असत आनंदात. वर्तमान वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारही सण निमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाई बोलित चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो हार चोळप्पा ऐसे एकदा. त्या काळी जमादार पाठविला गंगूलाल. जमादार चोळप्पावरी वे सत्वर म्हणून या द्यावा की चंद्रहार. राणी साहेब मागती चोळप्पा बोले तयाशी हार नाही आम्हापाशी बाळप्पा ठेविते तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनिया उत्तर गंगूलाल जमादार बाळप्पा जवळ येऊन या सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणाशी चंद्रहार परी चोळप्पाची त्यावरी सत्ता असे सर्वस्व ऐसे ऐकुनिया बोलले जमादार पुसे चोळप्पासी जबाब दिदला. चोळप्पाने चोळप्पाने बाळप्पा देतो घरी तरी घेईन. ऐसे ऐसे भाषण ऐकून या जमादार परतोनिया नृपमंदिरी येऊन या वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून या कृती राग आला राणीप्रती. राग आला राणीप्रती. सुंदराबाई गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या कारभार चोळप्पाचे करी जो हार आजवरी तो काढून या त्याचा दुरी करावे. राणी म्हणत असे पहिलेच होते बाईच्या मनी. सहाय्य झाली आता राणी सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरी केले समर्थाशी चाकरी धनप्राप्ती तया भारी समर्था कृपेने होतेसे असे. एके अवसरी काय झाली नवल परी भेसविले समर्थासी स्वारी भक्त मंडळी. वेष्टीवर एक वस्त्र तया वेळे पडले होते श्रीजवळी तयासी करून या जोळी समर्थे करी घेतली अख अल्लख शब्द उच्चारियला म्हणती भिक्षा द्या आम्हास. तया वेळी सवर सर्वत्राला आश्चर्य वाटले झोळी घेतली समर्थे.
काय असे उणे तेथे. जे दर्शना आले होते त्याशी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकिली. आणून न लागला एक क्षण शंभरावरी गणपती झाली. चोळप्पाने <clears throat> झोळी चोळप्पाचे देऊन या समर्थ बोलले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुणी या द्रव्यांशी आनंद झाला तयाशी परी न आली मानसी श्रीचरण अंतरले तयासी झाले मास दोन पुढे काय वर्तमान. राणीच्या आज्ञेसी शिपाई दोन स्वामी जवळ पातले त्यांनी उठवून चोळप्पाशी आपण बेसविले. स्वामींसी चोळप्पाच्या मान मानसी दुःख फार झाले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचले. चोळप्पा ते काही न देती ते तरी घेती हिरावणी. आज्ञेपरी शिपाई दोन झोळी बेसविले स्वामीशी चोळप्पा मानसी दुःख फार येतो त्या शिपायाशी उचलून झोळी. बरे वाटले ऐसे काही दिवस गेले. बाळप्पाने सेवा करीत असे. कोण एके अवसरी सुंदराबाई बाळप्पा जवळी रागावून वेष्टीवरी तांडव करी बहुसाळ. ते ऐकून या बाळप्पाशी दुःख झाले मानसी सोडून या स्वामी चरण म्हणती जावे येथून ऐसा केला विचार. जाहली असं रात्र बाळप्पा गेले बिऱ्हाडावर खिन्न झाले मानसी आज्ञा समर्थासी घेऊन या. उत्तर प्रकरी वृत्त उत्तर प्रकारे समर्था ते प्रिय झाले अक्कलकोट नगरात. अद्यापि बाळप्पा राहत श्री पादुकांची पूजा करीत निहार राहून या जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ. तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहुत. ऐसे बाळप्पा चरित्र वर्णिले असे संकलित स्वामी चरित्र सारामृत चरित्रास घेतले दृढ निश्चय आणि भक्ती ऐसे सद्गुरुचरणी. आसक्ती तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थच दृढ निश्चित उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोते होऊन या सावधान श्रावती आदर धरावा उगीच करी दांभित भक्ती त्यावरी या स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कार करी त्यावरी होती कृपाळू. पुढले अर्ध्याची सुंदर कथा ऐकून या श्रोते व देऊन या चित्त जेणे निवारे सर्व व्यथा पापापरी दग्ध होती अक्कलकोटासी. जय जय स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा संपत्त सदा भक्त परिसोद तृतीयाध्याय गोडाध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयाध्याय. श्री स्वामी भवंतु शुभवंतु. श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणाकरा, जय जयाची अगशगना, जय जयाची परम पावना दीनबंधो जगद्गुरु. आपुल्या कृपे निश्चित त्रयोदशी अध्यायार्थ वर्णिले स्वामी चरित्र. आता पुढे वदवावे आपुल्या कथा वदवाया बुद्धी येई स्वामी राया. चरित्र ऐकून श्रोताया संतोष हो बहुसाळा. कैसी करावी आपुली भक्ती हे हे नेने मी मंदमती परी प्रश्न करिता श्रोते अल्पमती सांगत असे. प्रातकाळी उठून आधी करावे नामस्मरण अंतरी ध्यावे स्वामी चरण. शुद्ध मन करुनिया प्रांतकर्मे आटपुनिया मंग वेसावे आसनी भक्त धरुनिया स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करुनिया मन घालावे घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावणी सुवासिनी कुसुमे अर्पावी धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या पोषण उपचारे पूजन करावे शुद्ध करुणिया धूप दीपार्थ अर्पून नमस्कार करावा जोडून या दोन्ही कर उभे राहावे समोर मुखे प्राणी प्रार्थना स्रोत नम नाममंत्र श्रेष्ठ बे आजनाउनिया सुवास्यवदन काश्यवदन परिधान भव्य आणि मनोरथ मूर्ती दिसे साजिरी. मग करावा प्रार्थना जय जयाची अपकरणा परमात्मा केवळ सदा ब्रह्मानंद येती वरे जय जयाचे पूर्ण पुरुषा लोकपर संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडाशी वेदाचे जगत गुरु सुखदामिनी सर्व साक्षी करुणालय भक्तजन तारया. अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू शिवसुंदर पूर्णचंद्र तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र दीपक समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे आठाय वार्ता मी पणाची नसो. आणि देवविता तूच समर्थानीचे जगमानी स्थित तूच व्यापिले समग्र तुझला आदिमग्र कुठे नसे पाहता. असोनी संसार प्राचीन तव नामामृत तव सगुण ज्ञान आणि ज्ञान तुझ विशेष वेदांसहित तर्कशास्त्रे शास्त्राचे नाव रे विष्णू शंकर एकसारखे कुठे झाले सर्व सहित. मी केवळ केले अल्पमती करुणा केली आपली स्तुती. सहस्रमुखी तशी लाग्यादी वर्णिता दृढ ठेवले चरणी माथा. रक्षावी माझा समर्था कृपा कटाक्षाने दीननाथा दासाकडे पावाया इतकी प्रार्थना नव्हे जे आपल्या मना कृपा समुद्राविना आश्रय देजे सदैव पापताप आणि देणे सर्व दानो निरसून ये लौकिक सुखी देवनी परलोकी करावे दुस्तर आवसागर याची पावाय फले तरी. तरणी संचार प्राप्त मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली न वादू तुझ्या कृपेने किती वर्णू आपले गुण द्यावे माझं सुख साधन अज्ञान तिमिर ज्ञानार्घात करू नये शांती मनी सदा वसो. मज सुख साधन अज्ञान तिमिर ज्ञानार्कय सदा वसो वृताभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखी निरसुनी भजनी चित्त वसो वृत्या विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम. तुझे भजन उत्तम देणे सुगम दुर्गम जो भवंत व्यवहारी वर्तन न पुढ भ्रांती चित्त अंगी नव्हे सत्य सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन इतके द्या वरदान कृपा करून समर्था. असून या संसार प्राचीन तो नाममृत प्रपंच आणि परमार्थ देणे सुगम लागी ऐसी प्रार्थना करिता आनंद होय समर्थासी. संतोषिनिया सतवता वरप्रसाद देती ती गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे. स्वामी पूजन प्रदोष समय होता जान उपोषण सोडावे तेने वाढेल बुद्धी. सत्य सत्य हे त्रिशुद्धी अनुभवावी प्रसिद्धी करीतसी स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ ऐसा षष्टाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा हो रात्र तेने सर्वार्थी पाविजे ब्राह्मण क्षत्रिय आदिकास लागून या मुख्य जप हा चहू आणि स्त्रियांनीही निशिदिनी जप यात्रा करावा. प्रसंगी मनापासून पूजा करावी तेही प्रिय होय समर्थाशी स्वामी चरित्र वंचित एकदा सकल दोष झाली कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने ते मंदपरी असता शुद्ध दित तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत जयाशी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती याचाही दंभे शो शोड पोषंड उपचारे पूजिता परिप्रिय नव्हे ती समर्था भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान.
स्वामींचे जय जयकार आनंद कदा जय जयाशी करुणा समुद्रा विष्णू शंकराची छंद कृपा करुनिया पुरावे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत समंत सदा ऐकुनिया भाविक भक्त. चतुर्ध्याय गोडध्याय श्री शिवंतु. श्री गणेशाय नमः. न लगे करणे तीर्थात हटयोगी साधन वेदभूषा शास्त्रज्ञ मोक्ष साधक कारणे अंतरी स्वामी भक्ती जडला तरी पुरुषात येती हात पाप तरी दैन्य वार्ता येते ते काही नुरेची वर्तता असता संसारी स्वामी पद आठवणी अंतरी तयाची या भव सागरे निश्चिते तरी येसी समर्थाशी सर्व काम पुरवूनी अंतरी दाविनी सुरभाव भुवन जे नर करीती नामस्मरण तेने भक्त मुक्त यास देही मंगळवेढे ग्रामात राहता असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी आपुली व्हावी प्रख्याती हे नसेची ज्याचे चित्त स्वइच्छे वर्त करीती काही न जाणती जन वार्ता कोणासी भाषा न करीती कण कवनारे गृह न जाती दृष्टंतर जर ताळीता तरी क्रोध न येती शिष्योत्तरी भीती नसेची ज्याची या चित्त सदा अरण्य वसती एकांत स्थळी स्थळी समर्थ सुख दुःख समान सदा तृप्त मन. लोकवस्ती आणि वन दोन्ही जया सारखी परमेश्वर रूप येती ज्याच्या वाटे चित्ती ते करीतासी स्वामी भक्ती जन हसती तयासे त्यावेळी मंगळवेढ्यात बाप्पा बसाप्पा गेले राहता दारिद्र्य पीडित बहुत दीन स्थिती तयाची. बसप्पा व्यास व्यवसाय करी पुढे पुरे न पडे त्या माझारी आठ अठरा विश्वे दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरता फिरता सहज वना माझी जात तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज कंटक अवश्य करुणी अति एवरी केले शयन. ऐसे नवल देखून या लोटांगण घालिले अंतरी पटली खुन येती ईश्वराची पूर्ण म्हणून या सुखे शयन कंटक्षरे केले अष्टभावे दाटोनिया माता देवी चरणी म्हणे कृपा कटाक्षाने करून या दासाकडे पाहावाय. अष्टभावे दाटून या माता श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्षाने करून या दासाकडे पाहावे. स्वामी चरित्राचे स्पर्श होता ज्ञानी आला तो तत्वता कर जोडून या स्वास्तिता झाला बहुत प्रकारे सकल ब्रह्मांड नायका कृपागणा भक्त पालका पाप पाप दैन्य हरकत विश्वपते जगद्गुरु पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषिली येतीवर हस्त ठेविले तत्काळ मस्तकी तयाचे बासप्पा श्रीचरणी मन जडले ते पासून या राहू निश्चित स्वामी सानिध्य आनंदले. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात ऐसे पाहुणे हसत कुटील जन. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही तयाचे वेड्याच्या नांदी लागला संसार याने वे सोडिल घरदार विसरला वेडा झाला निश्चित. मग बसप्पा कांत ऐकून ऐसी वार्ता करीतसे आकांत म्हणे घर बुडविले आधीच आम्ही निर्धन परी बोल मजुरी करुनिया करी होतो उपजीवी आता काय करावे. बसप्पा येता गृहासी दृष्टोत्तर बोले तयासी म्हणे सोडून या संसार वेड काय लागले. परी बसप्पा चित्त स्वामीचरणी असा आसक्त जनापवाद न भीती नसे न चाड कोणासी ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान ते होऊन या सावधान चित्त देऊन या ऐकावे. एके दिवशी अरण्य बासप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात्र घोर तप दाटले चित्त चढले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दो दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून या चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालले. प्रवेश घोर अरण्य क्रूर पादे ओरडली अति आदित रात्र अंधारिले वृक्ष वृक्ष दाटले नाना परी मार्ग न दिसे त्या माझारी चरणी रुतती घटक कंटक परी बसप्पा चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणी जडेली वृत्ती देह भाव नसेची तो समर्थे के केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ तेने अग्री समान पदस्पर्श स्पर्श झाला बासप्पा. भानावरी आला परित देखिले सर्पसमूह चोहीकडे. वृक्ष झाला अवलोक तो समर्थ दिसत मागे पुढे पाहता तो दिसत समर्पण. पाहुनिया ऐसी परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले भिवू नको तू समयी जितुके पाहिल तितुके घेईन करी अनुमान काही देव तुझे उदेल. ऐसे बोलतास ऐसे बोलतास समर्था बसप्पा भय सोडून या त्वरित करी घेऊन या अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडाळून या सर्प त्वरित सत्वर उचलून या घेत तव सर्व सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्राम माझे आले बासप्पा हित बैसले समर्थ एका वेळ देवळी. तैसे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडून या पाहत तव त्यात सुवर्ण दिसत. सर्प गुप्त झाला ऐसे नवल देखोनिया चकित झाला अंतःकरणी माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर सुखी करावा संसार दारापुत्रा पोषोनिया आनंदुनिया मानसी. बासप्पा गेला गृहासी वर्तमान सांगता कोणतेसी तरी अंतरी चुकावे. कृपा होता समर्थासी वार्ता रुचे देण्याशी याविषयी ही बसप्पा गोष्ट साक्ष देतसे. असो तो बसप्पा भक्त संसारात उपभोक्त रात्रंदिन स्वामी समर्थ मंत्र जे अंत्यदरे पाप ताप आणि देणे ज्याचे दर्शन निरसरे जायते पद रात्रंदिन प्रेम विष्णू शंकर द्यावी पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र मन करुनिया स्थिर सदन होऊनिया ऐकावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा भाविक परिस्वत परिच पंचाध्याय गोडोध्याय श्री स्वामी शबंतु. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. तर चला म्हटलं आज आपण अशी लाईव्ह तर नाही घेऊ शकत, तर आपले आता तीन अध्याय बाकी होते, कारण उठायला <laughs> वेळ झाला. आपलं तसं सहा वाजेच्या आत पूर्ण देवपूजा वगैरे होत असते, पण आज खूपच वेळ झाला महादेवाच्या मंदिरात. तर कथन करून घ्या म्हटलं एकदा. तर आता सारामृत पूर्ण वाचून झालं आहे आणि थोडी लाईव्ह पण घेतली. तर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चला बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.